बांगडे आणि सौंदाळे परत समुद्रात कधी नेणार आहेस?
मी ठेवलेली रे लावून, ती मुळं वाढली, ती देवी आत गेली.
हां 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 हां. अरे बापरे. अच्छा, दशावतार चित्रपटाचं मूवी लोकेशन आहे गाईज, हे शूटिंग लोकेशन आमच्या केळूसमध्ये बघू शकता तुम्ही.
दशावतार गाण्याचं.
होडी एक गेली आहे बाहेर, ती आता येतली जरा बाहेर.
अच्छा, ती नाही ना? हा, ती वेगळी आहे.
नाही नाही नाही, बाहेर गेली आहे ती.
हो, खेकड्यासारखेच.
अगं खेकड्यासारखे नाही, खेकडाच आहे.
नाही नाही, खेकडा नाही, शंखाच आहे तो.
असे असते शंखाला पण.
होय.
हे गाईज, गुड मॉर्निंग आणि welcome to next vlog. So आज आपण इथला थोडासा टूर घेऊ या प्रॉपर्टीचा आणि जरासं दाखवतो कशी आहे. मस्त आहे इथलं स्टे आमचा. आणि ह्याच्यानंतर थोडंसं केळूसला वगैरे जाऊन फेरफटका मारून येऊ, देवदर्शन वगैरे करून येऊ. ठीक आहे, चलो बाय बाय कर. <laughs>
बाय बाय गाईज, आपण आता न्यूयॉर्क सिटीला जातोय.
न्यूयॉर्क सिटीला कुठं आता? सो हा डायनिंग एरिया आहे जिथे काल रात्री मस्तपैकी आम्ही मासे खाल्लेले. चूल. सो हा सगळा परिसर आहे, मस्त एकदम छान, एकदम निसर्गाच्या सानिध्यात जे म्हणतात सगळेजण, हा आहे तो सानिध्य आणि हा आहे तो निसर्ग. तर विहिरीत किती पाणी आहे बघूया. अरे भरपूर आहे युवराज, पाणी बघा भरपूर आहे.
सांगते.
हे दुपारी आले व्हेज खाऊया?
नको नको,
व्हेज नको जीसस,
हा हा
सुकट मिळा चालेल.
चालेल आई. मग दुपारचा मेनू तू सांग आणि संध्याकाळी कोंबडी वडे. फाईन.
हा, कोंबडी वडे.
येस,
हा ठीक आहे. हा, आणि तिच्याकडून मी शिकून घेऊ का? हा हा.
मसाला घेऊन
शिक पण चेंज करू नकोस त्यांची, त्यांना डॉमिनेट करू नकोस चवीमध्ये. <laughs>
बरं, आज आपल्याला 2 तर वाजतील नाही रे यायला.
होय, तुझ्या ह्याच्यावर आहे बाई, आता सगळा तुझा एरिया आहे हा.
माझी. ओ my God.
घ्या की शार्दूल. येस घे.
अहो
आंबोळी आहे ना? घावणे आहेत का आंबोळी आहे?
येलो असती.
ऑलराईट गाईज, सो आम्ही आता चाललो आहोत केळूसला आपल्या गावी आणि थोडं देवदर्शन वगैरे करणार आहोत आणि रिलेटिव्सकडे वगैरे जाणार आहोत आणि परत इथेच आहोत जेवायला. सो फार असं काही विशेष नाही आहे, बट गावातला कंटेंट आहे सगळा हा. ओके,
World's best.
इथं दुकान आहे.
तिथला जो भाजी मार्केट आलंय.
होय, ती येईल ती. म्हणून बघ. Swapnil, मी म्हणते ना, हे बघ, हे हे आहे ना, हे असं उकळायचं आणि ह्याची जी मुळं नाही, ह्याची मुळं आहेत ना, ती वाटूची.
ओवा आहे का तो?
कान कान का नाही, ओवा नाही, तो कान दुखायला लागलं ना की त्याचा वस्त्रगाळ करून कानात रस घालायचा, कान दुखी कमी होत, बंद होत.
पण ऐकायला येते ना नंतर?
होय होय. अरे आम्ही त्याच्या आम्ही मला तरी वाटतं मी नोकरी करेपर्यंत वगैरे हेच आमचे होते.
ओके, मग ठीक आहे.
ते बघ, चारही ठिकाणी ठेवले त्यांनी.
चप्पल घालून काढून आलास तू शाऱ्या?
हो.
किती आडगायस रे. हा.
त्या प्रियदर्शनी आणि ह्याच्यावर बसून ते गाणं झालेलं हे ह्याच्या दशावतार मध्ये.
कुठला? ह्याच्यावर काय?
हो, याच बरोबर.
प्रियदर्शनी. आडनाव काय तिचं? इंदुलकर.
इंदुलकर आणि तो सिद्धार्थ मेनन.
अच्छा, दशावतार चित्रपटाचं मूवी लोकेशन आहे गाईज हे, शूटिंग लोकेशन आमच्या केळूसमध्ये बघू शकता तुम्ही, इथे झालेलं शूटिंग त्याचं, दशावतार मूवी.
दशावतार मध्ये गाण्याचं.
आज आपण जाऊन गाणं बघ.
आज जाऊन गाणं बघूया आपण.
आणि सोनू, ते शूटिंग कधी होतं सांगू? ज्यावेळी तुम्ही मागच्या वेळी आलेला आणि आपण म्हटलं ना मार्च मध्ये इथं काहीतरी शूटिंग आहे, शूटिंग आहे, कोणतरी म्हणत होतं, काहीतरी लोक होती बघ ना, ते त्यावेळी ते सेटिंग चालू,
मार्च मध्ये.
हा पिंपळ ना, ह्याचं काही आहे महत्व?
सेट चालू. हा, पिंपळ. अगं पिंपळ हा जुनाच आहे पहिल्यापासून.
खूप जुना ना?
होय.
खूप जुना.
अरे ग्रुपने फिरताय ते, आम्ही घाबरलो, आम्ही चालत आलो आता इकडून.
दादा काय म्हणतो?
कुत्री
आपले स्वागत.
Thank you.
काय जाऊन गेलं? काय जाऊन येते, इथून सांगून येते फक्त.
हो हो, आम्ही.
आलो.
हा बघ, नाही नाही, ती आवाज देते त्याच्यामुळे.
वा.
उद्या म्हणजे आम्ही आताच चाललो तिकडे त्या श्रीरामवाडी करवलो.
माकडं आई पण.
हा, तिकडे तिकडूनच जातो लोक, परत उद्या इकडे येत नाही, मग वेळ जाता परत.
ये सोन्या. काय?
हा, अरे मावशी, तू आवाज दिलास ना चंपू मावशीला?
हा.
अरे मांजर आहे यार.
त्याला काय, इथून मस्त उडी मारून.
काय म्हटलंस तू बरं?
पूर्वी ना एक खरी देवी वेगळी होती.
अच्छा.
त्यांची इकडे ठेवली, मग त्याच्यावर मुळं वाढली आणि ती ती तिथेच राहिली.
हां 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 हां. होय, थांब जरा, मला दाखव मग. ते मी इतक्या दिवसात कधी बघितले नाही पण.
कारण तू झोपलेला होता.
जीसस क्राइस्ट.
आत गेली ती?
अच्छा, या एवढी वाढली हे.
गेली. अरे, हे ती त्यांनी ठेवलेली रे लावून.
हा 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 हा.
ती मुळं वाढली, ती देवी आत गेली.
अरे बापरे.
आत गेली ना.
नाही दिसत ना.
नाही.
पण तुझी मेमरीला मी मानतो की रे.
त्या काळात हे नव्हतं. मेमरी
वडाचं झाड आहे का? कुठलं आहे हे?
वडाचं हे पिंपळाचं नाही आहे.
वडाला पारंबे असतात रे. हे कुठलं झाड आहे? ओवळा.
म्हणजे ते देवाचं कशी घेतली बघ आतमध्ये, सगळी आतमध्ये घातली.
ते आत गेली ना.
भगवतीचा कसा असा रुंद होता तसाच होता.
हा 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 हा, तसाच होता.
तू नाही बघितलेलं?
भगवती गेलो की आपण मागच्या याला.
नाही, पण हे ना बघितलेलं, तू नाही जुना बघितलेलं.
नाही काय?
हा, हे ना.
चल रे शारा, रिक्षात बसूया चल.
काय म्हणतो?
कंटेंट मिळाला.
कंटेंट दादा, समुद्रात कधी नेणार आहेस?
शार्दूल, रिक्षा बघ.
बघूया आज, बघूया आज आहे ना तू आज तिकडे जायचं, उद्या भेटलं ना ते रापणीच आहे ना होडी, रापण रापण मोठी असते बघ ती आज 4:30-5 वाजता यायला पाहिजे तिथे.
आज आज खावण्याला भेटणार आहे. उद्या दादा ह्या येणार आहे, उद्या दादा येणार आहे. आपली आहे ना ती रापण. हा, रापण बघायला येणार आहे. 4:30 5ला ना?
हो हा, तिथे जायचं.
5ला येतो आम्ही. रापण ओढणार ना?
हा, तू ओढू शकतोस, पण तुझा वाटा तुला मिळणार ना.
हम्म, हम्म. <laughs> नाही नाही, ते वाटा नको आपल्याला.
तसंच असतं ते, नियम आहे तो.
असं असतंय काय?
जो खेचणार ना त्याला त्याचे हे मिळतं.
हा, वाटा मिळतो. आज मी खेचणार आहे.
बघा नाही खरोखर जो खेच वाटा नाही सांगतो, नियम आहे तो त्यांचा.
<laughs> नाही, वाटा काय नको, पण खेचणार आपण. अच्छा अच्छा,
नियम आहे, प्रथा आहे ती.
कळलं?
प्रथा आहे ती.
शार्दूल, काय आहे?
कशी वाटली ऑटो? बसणारच ना?
येतोस? हा, कुठे चाललं? फिरायला येतो? होय म्हणतो.
कुठे हा?
चावी बाबांकडे. झिंगा ह्याच्यात आहे.
शार्दूलला केळीचं काप द्या.
हा,
हा, चिप्स बघ तुझ्यासाठी.
शार्दूल, केळीचं काप घे तू.
चालत्या गाडीत दरवाजा उघडायचा नाही, ते उघडलं म्हणून डॅडी रागवतो.
ऑलराईट, सो गाईज, आता आम्ही आमच्या शेवटच्या इव्हेंटला आणि शेवटच्या सनसेटला चाललो आहे खवणे बीच.
हा
आणि मे बी जर मिळालं तर बोटिंग करू आणि सूर्यास्ताचा आस्वाद घेऊ.
हा, ब्लॉगर ब्लॉगर.
सूर्यास्त दिसत नाही.
हां, दिसणार की सूर्यास्त
सूर्य दिसत नाही रे.
थोड्या वेळात दिसेल.
आज काय ढग आलेत का?
सो आपण सड्यावरून चाललेलो आहे आता खवणे बीचला.
ऑलराईट, सो आम्ही आता आलो आहोत खवणे बीचला. दादा, हा उद्या दादा या लागलाय.
या लागलाय.
होय, फक्त बहुतेक थोडा वेळ लागेल त्याला. अरे हेच होते की आपले, अरे हेच होते आपले, हे अरे हेच होते, हे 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 बघ, हे.
हा हा, बोल त्यांच्यावर बोल.
ओळखलं काय?
हो, ओळखलं.
मागच्या मार्चमध्ये आलेलो.
हो, आला आला.
मोठी बोट.
ना, बोट अजून चालू करूक नाही.
अच्छा.
या 5-7 दिवसात लोटतलो. पाणी नाही ना.
पाणी नाही अजून तेवढं.
होय, अजून पाणी नाही.
बोटिंग चालू नाही आहे म्हणजे?
नाही, आज अजून काय नाही. ह्या तर 5-7 दिवसात होताला चालू.
अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं बरं.
ऐकलं.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आम्ही तेच तुम्हाला शोधत होतो.
हो.
नाही, पाणी दिसतंयच कमी हो.
पाणी कमी आहे.
पाणी कमी आहे.
मागच्या वेळेला बरंच होतं हे.
मग हे करायचं का?
कयाकिंग करणार आहे कोणी? मला म्हणजे मी केलं एकदा.
काय किंग करता तुम्ही?
सोपं नाही आहे फक्त ते. नाही, ते सोपं नाही आहे फक्त.
हा, तेच ना, नको.
हां, म्हणजे कयाकिंग सोपं नाही, मी सांगेन तुम्हाला.
समुद्रावर जाऊया.
रापण कधी ओढणार आहेत?
हे आता लावले मासे उकलले ना तरच लापण लावतात, नाही तर लावत नाही.
हां. अच्छा.
लावली आहे काय आता?
आता लावूक नाही.
लावूक नाही, अच्छा.
नाही, एक गेली आहे, होडी एक गेली आहे बाहेर.
अच्छा.
ती आता येतली जरा बाहेर.
ती नाही ना? हा, ती वेगळी आहे.
नाही नाही नाही, बाहेर गेली आहे ती.
अच्छा, बाहेर गेली आहे.
होय, ते बांगडे बिंगडे मिळतात.
बर बर बर. हा, अच्छा.
त्यांचा माणूस असला ना तर
सो गाईज, आज रापण म्हणजे मच्छीमारीसाठी त्यांनी जाळं पण टाकलेलं नाही आहे आणि तुम्ही आताच बघितला, बोटिंगसाठी तेवढं इनफ पाणी पण नाही आहे. सो फक्त प्युअर आपण बीचचा आस्वाद घेणार आहोत यावेळेला आणि हा आपला या सीझनमधला शेवटचा सनसेट असेल. सो शार्दूलनं कंटेंट घेऊन आलाय. अरे काय आहे शार्दूल त्याच्यात?
क्रॅब्स.
क्रॅब आहे. ओ अरे अरे, बाहेर येतोय हळूहळू. नको, येऊ दे, येऊ दे, त्याचं त्याला येऊ दे. एक मिनिट, एक मिनिट.
Swapnil, हा बघ. शंख. त्याला सुद्धा ना कुर्ली सारखे नांगे आहेत रे.
ये क्या आहे? ये क्या आहे? हा, कुर्लीसारखे नांगे आहेत त्याला सुद्धा.
होय होय, हे भात, हे बघ.
अरे मी पहिल्यांदा शंखायला हे बघितलंय.
शंख.
ए अगं, तो खेकडाच आहे आत.
हा. हो, खेकड्यासारखे.
अगं खेकड्यासारखे नाही, खेकडाच आहे.
नाही नाही, खेकडा नाही, शंखच आहे तो.
असे असते शंखाला पण.
होय, तुला बारका पण दाखवते. त्याचे अजून छोटे असतात.
बर. आणि ही टुरिस्ट लोकांची बोट पण आलेली आहे आणि थोड्याच वेळात आपली मासेमारांची बोट पण येणार आहे.
इकडे नको तू इकडे पाय.
सो काहीतरी बघायला मिळेल आपल्याला असं की नाही रे?
इथे जर नको चावेल.
ती जी लांब होडी दिसते ना, 1-2 किलोमीटर असेल ना ती, that is going to come.
हा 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 हा. Okay, मासे घेऊन यायला लागले म्हणून हे ही तयारी त्याची करतायत. ओढणार चांगली.
Fish boat.
शार्दूल, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं लागेल, लागेल.
काका काका पण करतोय मदत. तू करणार आहेस मदत? ते कुणाला? नाही, कुणाला जात नाही. करतोय खरं, उद्या हात दुखतोय म्हणून. होय, सकाळी हे घेतलंय. उद्या इकडे पाणी येणार ना रात्री म्हणून. हा, दमला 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 लागला आता उद्या.
हा ओके गाईज, आता आपण बघूया एवढी ढकललेली होडी आहे, मासे काय आले त्यातनं.
नाही का रे, पाणी नाहीये.
कायाकिंग नको, कायाकिंग केलंय.
नाही बाबा.
बांगडे आणि सौंदाळे परत.
होय होय. कौस्तुभ दादा बघ, कौस्तुभ मस्त उंच होणार. सायकल अजून चालव. हा.
ताजी ताजी मासे विक्री चालू आहे डायरेक्ट कस्टमरला, स्वस्तामध्ये एकदम. 100 रुपयाला पिशवी भरून देतात.
हा, होय, बरं आहे.
तू दिसतोयस ना?
होय, हा. सहा सहा मला उजवा हात बरं पडतो.
ऑल राईट, सो आजचा आपला फायनल मेनू आहे वडा कोंबडा.
नाही स्नेहा.
खेकडा भाजी मस्त आहे.
खेकडा भाजी मस्त आहे.
एक डायलॉग आलेला माइंडमध्ये, पण
हे बघ.
वडा कोंबडा म्हणजे काय?
व्हिडिओ बंद केल्यानंतर होतो, नाही तुझे व्ह्यूज कमी होतील.
एक मिनिटात पाणी गरम करून आणते बाबांसाठी. चल बस.
ऑल राईट, सो गाईज, आमचा अशा पद्धतीने 4 दिवसाची आमची ट्रिप व्हेकेशन संपलेलं आहे आणि आम्ही उद्या इथून चेकआउट करतोय कोकणातून आणि डायरेक्ट कोल्हापूरला जाऊ. सो मस्त वाटलं आम्हाला. कसं वाटलं युवराज तुम्हाला?
मस्त. 4 दिवस कसे गेले कळलं पण नाही.
येस, तर 2 दिवस गोवा आणि 2 दिवस कोकण हे परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. ठीक आहे, आणि मजा आली आणि I think एवढंच आहे. सो पुन्हा कधीतरी नव्या ट्रिपसोबत मी पुन्हा एक व्लॉग सिरीज काढेन. सो तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि या thanks for watching. Bye.
Bye bye.